नमस्कार मंडळी, आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. मंडळी, सर्वांना श्री गुरुचरित्र पारायण करायला वेळ मिळत नाही, मग फक्त पाच मिनिटं करा श्री स्वामी स्तवन नित्यसेवा. असे केल्याने पारायणा इतकेच फळ मिळते. श्री स्वामी समर्थ स्तवन हे दररोज पठण किंवा श्रवण केल्याने अनेक फायदे मिळतात. हे स्तवन केल्याने मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. स्वामी समर्थांच्या कृपेने अडचणी दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते. मंडळी, तुमचे कोणतेही पारायण ठरवून होत नसेल तर फक्त श्री स्वामी समर्थ नित्यसेवा सुरू करावी. तसेच स्वामींची कुठलीही सेवा सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवन वाचावे असे म्हटले जाते. श्री स्वामी स्तवन म्हटल्याने आपण करत असलेली सेवा लवकर फलद्रूप होते. चला तर मग पाहूया आपण स्वामी समर्थ स्तवनाचे फायदे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी स्तवन केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. स्वामी समर्थांच्या भक्तीने आत्मविश्वासाला चालना मिळते. स्वामी स्तवनात सकारात्मकता असते, ज्यामुळे जीवनात सकारात्मक विचार येतात. स्वामी समर्थांच्या कृपेने आर्थिक समस्या दूर होतात आणि समृद्धी प्राप्त होते. स्वामी स्तवन केल्याने शारीरिक आणि मानसिक रोग बरे होऊ शकतात. तसेच स्वामी समर्थांच्या भक्तीने जीवनातील अडचणी दूर होतात. स्वामी स्तवन केल्याने वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. स्वामी स्तवन केल्याने स्वामी समर्थांवरची श्रद्धा आणि भक्ती वाढते. स्तवनाचे नियमित पठण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. आता आपण पाहूया स्वामी समर्थ स्तवन कसे करावे. नियमितपणे स्तवन वाचणे महत्त्वाचे आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी स्तवन वाचल्यास चांगले. भक्तिभावाने स्तवन म्हणावे. स्तवन वाचताना भक्तिभावाने आणि श्रद्धेने म्हणावे. ध्यानपूर्वक स्तवन करा. स्तवन वाचताना ध्यानपूर्वक लक्ष केंद्रित करा. तसेच स्तवन वाचताना देवाचे स्मरण करावे. मंडळी, तुम्हाला देखील स्वामी सेवा करायची असेल तर तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ स्तवनापासून सुरुवात करा. तुमच्या पुढच्या सर्व सेवा स्वामी स्वतःच तुमच्याकडून आपोआपच करून घेतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.